मी डॉक्टर मनीषा शेळके, छत्रपती संभाजीनगरवरून. मुलांची बुद्धिमत्ता विकसित कशी करायची याची आपण जी सिरीज चालू केली आहे त्यातील आज आपण पाचवा भाग बघूया की प्रश्नांमधून बुद्धीचा विकास कसा करायचा. तर लहान मुलांना अनेक प्रश्न पडत असतात आणि त्या पडलेल्या प्रश्नांना आपल्याला योग्य दिशा देता आली पाहिजे. अनेकदा मुलं छोटे छोटेसे प्रश्न विचारतात, मग आपल्याला त्याचा उद्देश न समजल्यामुळे किंवा आपल्याला वेळ नसल्यामुळे किंवा आपल्याला उत्तर येत नसल्यामुळे आपण त्याला गप्प करतो, तू शांत बस, आपण उद्या बोलू वगैरे. पण असं करता कामा नये. उलट मुलांना आपण प्रश्न विचारायची, असे का होते, हे काय वगैरे, घरातली छोट्या छोट्या गोष्टी विचारायच्या आणि त्यातनं त्याला उत्तर शोधायला लावायचं आणि त्याच्यानंतर आपण नाही आलं त्याला तर आपण सांगायचं आणि त्याच्या मागचं कारणही सांगायचं. आणि हे जेव्हा ती प्रश्नाचे उत्तर शोधतात तेव्हा त्यांच्या मेंदूचा विकास होत जातो. तर आपण एक उदाहरण बघूया. एका मुलाने वडिलाला प्रश्न विचारला की बाबा, मला कमी मार्क्स का पडले? तर बाबांनी सांगितलं की तू अभ्यास कमी केला होता म्हणून तुला का मार्क कमी पडले, तू आता नेक्स्ट टाईम चांगला अभ्यास कर, चांगले मार्क पडतील. मग तेव्हा त्याने चांगला अभ्यास केला आणि दुसऱ्या वेळेस त्याला चांगले मार्क पडले. तेव्हा बाबा म्हणाले की तू चांगला अभ्यास केल्यामुळे तुला चांगले मार्क मिळाले. मग तिसऱ्या वेळेस त्याने परत चांगला अभ्यास केला तरीही त्याला मार्क कमी पडले. तेव्हा तो म्हणाला की बाबा, मी आता यावेळेस चांगला अभ्यास करूनही मला मार्क कमी का पडले? बाबांनी उत्तर दिलं, नशीब रे, दुसरं काय. पण हे उत्तर बाबांनी चुकीचं दिलं. खरं तर बाबांनी सांगायला पाहिजे होतं की मलाही याचं उत्तर माहीत नाही, चल आपण दोघं मिळून याचा शोध घेऊ. अनेकदा पालक आपल्या मुलाला हेच सांगत नाहीत की या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायला पाहिजे, जे की मलाही माहीत नाही, आणि आपण मिळून त्याचा शोध घेऊ. तर जेव्हा आपण त्याचं उत्तर शोधतो तेव्हा त्यांच्या विचार प्रक्रियेला चालना मिळते आणि बुद्धीचा विकास जास्त होतो. तर आता बघू की आपण मुलांची बुद्धिमत्ता विचार प्रक्रियेला चालना देऊन कशी वाढवता येते. तर मुलांची बुद्धिमत्ता वाढविणं म्हणजे काय, तर अनेक ठिकाणी त्यांना विचार करायच्या प्रक्रियेला चालना देणं. ज्या क्षणी मुलांच्या विचार प्रक्रियेला चालना मिळते त्या क्षणी त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास सुरू होत असतो किंवा होत असतो, पुढे पुढे होत जातो. मग मुलांच्या विचार प्रक्रियेला चालना देण्याच्या अनेक पद्धती आहेत, ज्यामुळे मुलांचा डावा मेंदू अनेक वेळा कार्यान्वित होतो, तर उजवा मेंदू काही वेळा म्हणजे अनेक वेळा कार्यान्वित होतो, कधी हा तर कधी हा. तर मग यासाठी दोन्ही मेंदू आपले कार्यान्वित झाले पाहिजेत. तेव्हा कुठला मेंदू त्याचा कार्य करतो, कोणत्या पद्धतीने तो कार्य करतो, उजवा का डावा, हे आपण लक्ष द्यायचे, निरीक्षण करायचे आणि दोन्ही मेंदू त्याचे कसे काम करतील हे आपण बघायचे आणि त्याला ते चालना द्यायची आहे. आणि मुलांना जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा त्या प्रश्नाचे उत्तर शोधताना त्यांचा जो विकास होतो मेंदूचा, त्याच विचार प्रक्रियेला आपल्याला जास्तीत जास्त कार्यान्वित करायचे. तर एक उदाहरण बघू. एका लहान मुलाला वडिलांनी सांगितलं, एक साधा प्रश्न विचारला की जेव्हा आपण फ्रीज उघडतो तेव्हा त्याच्यामध्ये आतमधील लाईट चालू असतो. जर आपण फ्रीज बंद केलं तर त्याच्यात लाईट चालू असेल का? मग आता याचं उत्तर शोधण्यासाठी मुलानं दिवसभरात कमीत कमी 50 वेळाला फ्रीज उघडलं आणि बघितलं. जर त्याच वेळेस एखाद्या आईने त्याला धपाटा लावला, काय रे सारखं सारखं फ्रीज उघडतोयस, ओरडा दिला, तर त्याची ते उत्तर शोधणार नाही आणि त्याची विचार करायची प्रक्रिया थांबेल. असे न करता त्याला ते उत्तर शोधू द्यावे, का उघडतोय ते विचारावे आणि त्याला उत्तर शोधू द्यावे. मग त्यांनी त्याचा शोध लावला संध्याकाळपर्यंत आणि त्याचे पप्पा आले, म्हणजे त्याच्या त्या शक्तीलाही दिशा मिळाली आहे आणि विचार करण्याच्या प्रक्रियेलाही चालना मिळाली. मग त्यांनी सांगितलं की पप्पा, फ्रीजचं दार उघडलं त्यावेळेस लाईट चालू असतो, पण आपण जेव्हा दार बंद करतो तेव्हा तो लाईट बंद होतो. मग बाबांनी विचारलं, हे कसं शक्य आहे? मग त्यानं बाबाला तिथं नेलं आणि खूप वेळा दार बंद चालू करून दाखवलं, तो प्रयोग करून दाखवला आणि तिथे डोळा लावून बघा बाबा की आत जेव्हा आपला दरवाजा बंद होता तेव्हा लाईट बंद होता, असं त्याचं सगळं त्यांनी ते पूर्ण दाखवलं. आणि मी याचं उत्तर शोधून काढलंय या आविर्भावामध्ये तो सर्व करत होता. मग याच गोष्टीत त्याच्या बुद्धीचा विकास लपला होता आणि विकास आणि बुद्धी प्रक्रियेला त्याच्या चालना मिळाली. मग अशा पद्धतीने मुलांचा आपण प्रश्न द्यायचा, त्याचं उत्तर शोधायला लावायचं आणि त्याला जर सापडलं उत्तर योग्य आहे, नाही तर आपण त्याला उत्तर द्यायचं. मात्र कधीकधी आपण असेही बघतो की काही मुलांना प्रश्नच पडत नाही, त्यांनी एक्सेप्ट केलं असतं, अशी समजूतच करून टाकलेली असती की जीवन जगत असतानाही असंच घडत असतं. तर हे त्यांचं आपण असं करू नाही द्यायचं, त्यांना बुद्धीला चालना द्यायला पाहिजे, बुद्धीला काम दिलं पाहिजे. आणि त्यांच्या प्रश्नाच्या उत्तर देण्याच्या पद्धतीवरूनही आपल्याला समजतं की त्याची विचार करायची पद्धत कशी आहे. तर आता आपण बघू की जास्त प्रभाव कोणत्या मेंदूचा, डाव्या की उजवा, हे कसं ओळखायचं. खरं तर मुलांची बुद्धिमत्ता वाढवायची म्हणजे त्याची दोन्ही मेंदूला काम करायला हवा, दोन्ही बुद्धीला चालना मिळायला पाहिजे. एक उदाहरण बघू. जेव्हा भाजी आणायला वडील मुलाला आणि मुलीला दोघालाही घेऊन गेले आणि आपण बघितलं त्यांनी भाजी माप, भाजी कोणती घेतली, माप कोण म्हणजे किती क्वांटिटी घेतली, पुन्हा त्याचा प्रकार कोणता भाजीचा, त्यांची नावे, कशा प्रकारची भाजी होती ताजी वगैरे, हे सर्व त्यांचा अभ्यास झाला. आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की त्या मुलाच्या हिशोब करण्याच्या पद्धतीत गणित त्याचा खूप चांगला आहे आणि हिशोबही तो चांगला करतोय आणि सोबतच तो सांगतोय की हे लिंबू चांगली रसरशीत होती, ह्या भाज्या चांगल्या होत्या, तिथं भाज्या चांगल्या मिळतात, हा भोपळा छोटा आहे, ही भाजी ताजी आहे वगैरे.
म्हणजे जेव्हा तो हिशोब करत होता तेव्हा त्या डावा मेंदू कार्यान्वित होता आणि तसेच तो जेव्हा सांगत होता की लिंबू असं, भाज्या असा प्रकार वगैरे, तेव्हा त्याचा उजवा मेंदूही कार्यान्वित होत होता. त्याचवेळी त्याची मुलगी, तिचं लक्ष होतं की टोमॅटोचा रंग खूप चांगला आहे किंवा ह्या भाजीची चव चांगली आहे, म्हणजे प्रभाव तिचा उजव्या मेंदूचा जास्त दिसत होता. खरं तर दोन्ही मेंदूचा सारखाच वापर व्हायला हवा, जेणेकरून मुलांच्या जीवनामध्ये, व्यवहारामध्ये या दोन्ही भागांचा योग्य वापर पुढे त्यांना करून घेता येईल आणि दोन्ही मेंदूचा वापर करणं योग्य आहे आणि पुढे आपल्याला जीवनामध्ये हे दोन्ही मेंदूचा यूज करणं गरजेचं असतं. तर डाव्या मेंदूचं एक महत्त्वाचं काम म्हणजे आपण बघितलेलं होतं की लॉजिकल थिंकिंग, एखाद्या विषयाच्या मुळापर्यंत जाऊन विचार करायची पद्धत आणि त्यातून स्वतःचे निष्कर्ष कसे काढायचे हे समजणं. तर मित्रांनो, आपण पुढचा मुद्दा घेऊन पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.